पहिलं जांभळी आली की कळायचं झोप आली आहे म्हणून, आणि आता तोंडावर मोबाईल पडला की कळतंय झोप आली आहे. दात बित पडतील, काळजी घ्या. येऊ! आधीच्या काळात लोकांच्या दातात किडे असायचे आणि आताच्या काय नाही हो, कसे आहेत तुम्ही? बरत ना? काळजी करा, स्वतःची काळजी घ्या. काय माहिती लोक प्रपोज कसे करतात. मला तर वडापाव सोबत चटणी सुद्धा मागायला लाज वाटते. काय गोष्टी कासवाच्या गतीने येतात आणि सस्याच्या गतीने जातात, तो म्हणजे पगार. व्हॅलेंटाईन डेला तुमच्या उमेदवारावर लक्ष द्या, नाहीतर दुसऱ्या पक्षासोबत युती करून निघून जाईल.
तुझ्या माझ्या प्रेमाला.
मुली पण कमाल करतात. 50 वर्षाचा सलमान खानला म्हणतात स्वीट हार्ट, लव you, आणि बसमध्ये बसल्या की 30 वर्षाच्या कंडक्टरला म्हणतात, ओ काका, एक स्वारगेट द्या स्वारगेट. वाघ दिदी वा. दारू ही कधीच एक्सपायर होत नाही, फक्त पिणाराच एक्सपायर होतो. बेवडी संघटना.
मला दारू
आजकालच्या पोरी एकाला म्हणतात हाय आणि दुसऱ्याला म्हणतात बाय, आणि तिसरा भेटला की ते दोघाला म्हणतात बोकत जाय. माणूस तमाशा बघून कधीच बिघडत नाही आणि कीर्तन ऐकून कधीच सुधरत नाही. कसं जसं तू. आपल्या गर्लफ्रेंडला कधीच रडू नका, कारण काय हरामखोर लोक तिचे डोळे पुसण्यासाठी टपूनच बसलेले असतात. जीभ जळाली म्हणून चहा सोडायचा नसतो आणि एकीने धोका दिला म्हणून प्रेम करायचं सोडायचं नसतं का? डोळे उघडे करून आवरेपर्यंत अर्धा रविवार संपलेला असतो आणि उद्या सोमवार आहे ह्या टेन्शनने पूर्ण रविवार वाया गेलेला असतो.
डिंग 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 डिंग.